Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मुगाची आमटी करणार आहोत. ते मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली, म्हणजे अर्धी वाटी, आणि ती शिजायला टाकलेली आहे. त्याच्याबरोबर एक टोमॅटो शिजायला टाकलेला आहे. हे शिजून झाल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत आणि ती तुम्हाला मस्तपैकी आपली मुगाची आमटी बनणार आहे. तर आपले मुगाची डाळ मस्तपैकी शिजून झालेली आहे. त्यातला आपण हा टोमॅटो बाजूला काढलेला आहे. आता ह्या टोमॅटोची आपल्याला साल काढायची आहे. हे 10-12 आपल्या म्हणजे लसणाच्या पाकळ्या जास्तीच घ्यायच्या आहेत आपल्याला, आणि हा चेचून ठेवलेला आहे मी. आणि नंतर हे आपल्या कढीपत्त्याची पानं आहेत आपले 10-12, आणि हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि कांदा लसूण मसाला आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे आणि एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला काय आहे, चवीनुसार मीठ लागेल. तर एवढ्या साहित्यामध्ये आपले काय मस्त मुगाची आमटी बनणार आहे. तर पहिला प्रथम काय करायचं आपल्याला, ह्या टोमॅटोची ही वरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे. चला आता आपण करूया. हे बघा, आपण टोमॅटो पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे. त्याचं शिजलेलं होतं टोमॅटो, पटकन त्याला असं हाताने जरी केलं कुस्करलं तरी पण ते मॅश होऊन जातं आणि त्याचं हे होतं म्हणजे अशी ग्रेव्ही तयार होते. आणि त्यानंतर आता आपण हे पॅन ठेवलं आहे गॅसवर आणि गॅस ऑन करूया. आणि त्यामध्ये आपण आता हा लसूण जो आपण चेचून ठेवलेला आहे तो प्रथम टाकणार आहोत. आता आपण मुगाची आमटी बनवत आहोत. म्हणजे आपण लसूण टाकूया, थोडंसं तेल टाकायचं कारण लसूण एकदम पटकन भांड्याला चिटकू नये म्हणून. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हे आपले लसूण भाजत आहे. लसूण भाजताना त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची. लसूण पूर्ण भाजून झाले. आपला घाटी स्पेशल मसाला आणि कांदा लसूण मसाला दोन्ही मिक्स करून टाकायचे. पण भाजून घ्यायचं मस्तपैकी. म्हणजे काय होतं, जे आपण कालवण करणार किंवा रस्सा करणार ना त्यावर मस्त कलर येतो. तेलामध्ये कधी पण कुठलाही मसाला टाकला ना तर त्याचा कलर येतो.
मस्तपैकी आपला कांदा लसूण मसाला भाजून होतो आहे. त्यामध्ये आपला हा टॅमॅटोचे आपण हे जे केलेलं शिजवून घेतलेलं आहे ते टाकायचं त्यामध्ये. तुम्हाला शिजवून टॅमॅटो टाकायचा नसेल तर कच्चा टॅमॅटो असं कट करूनसुद्धा टाकू शकता, त्याने पण छान होतं. फक्त की त्याला मॅश करावं लागेल, जास्ती मिक्स करायला लागतं ना जास्ती. आता याच्यामध्ये कडलेले आहे, यामध्ये आपल्याला आपला ही मुगाची डाळ आपण शिजवून ठेवलेली ती ॲड करायची. मस्त वास सुटला याचा, एकदम घमघमीत सुंदर वास येतो आहे. त्याला एक उकळी येऊ द्यायची आणि चाकून बघायचं, मीठ कमी असेल तर मीठ टाकायचं. मस्तपैकी आपला हा रस्सा, मुगाचा रस्सा किंवा कालवण म्हणा, चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर पण खाऊ शकता. इतकं सुंदर झालेलं आहे. याला एक उकळी येऊ द्या. हे बघा, <clears throat> आता याला एक उकळी येईल मस्त आहे की. आपल्या तेवढ्या 2 चमचेच मी घेतलेले, 2 चमचे आपला कांदा लसूण मसाला घेतलेले आणि 1 चमचा घाटी स्पेशल मसाला घेतलेले. आणि जास्ती तिखट पण नाही करायचं, जास्ती लाईट पण नाही करायचं. इतकं अतिशय सुंदर होतं ना हे सांबार मुगाच्या डाळीचे. ह्याला एक उकळी आली की मग झालं आपलं.
मस्त सर्व प्रमाणात आहे, अतिशय सुंदर झालेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. आणि तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने आमटी करत राहा आणि खात राहा. त्याचा फोटो काढूया आपण.